Guys, good morning. तर आज आहे डे 2 आपल्या ट्रिपचा आणि आज सगळी आता बसली ब्रेकफास्ट करायला. दर्शन भाऊ, काय विषय तुझा? काय विषय तुझा? झाली झोप नक्की का? तोंडावरून वाटत तर नाही. वहिनी आमची बिचारी स्ट्रगल करते लाईफमध्ये.
तो 4, 5, 6 वर्षापासूनच करतो ती. काय बोलतोय तू?
कोण? <laughs> 5 नाही, किती, 9-10 वर्ष झाली. 8, 9, 9 वर्ष झाली.
काही लोकांना काय म्हणतो, काही साखर आणायला सांगितली बाईने, आता येऊ बरोबर साखर आणली. काय बोला.
किती वाजले मला माहित नाही. किती वाजले नाही?
8 वाजून 10 मिनिटं.
8 वाजून 10 मिनिटं झालेली आहे. तयारी बियारी झालेली आहे मस्तपैकी. आपण कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर आता भेटू सगळी आल्यावर. अजून लोक, लोक नाही माणसं, आमची घरातली माणसं.
लोकांनी काय घातलं?
कसं आहे नाश्ता? एक नंबर नाश्ता आहे बोलताय. ठीक आहे.
चांगला तरी चांगला सांगितलं.
पाऊस आहे, पाऊस आहे, पण आता काय करायचं तरी आपण जाऊया. चला बाय. बंडे बेटा, गुड मॉर्निंग
एक नंबर भारी शिवते ना.
फ्रेंड्स.
साडी तुझी दिलेली का? हो ना.
सगळ्यांची चिडचिड चालू आहे. उठलेत तर 8 वाजता.
मी तेवढं बघितलं नाही.
घोरण्याचा डिस्कशन चाललाय गाईस, घोरण्याचा.
मी हिला सांगत होते तो उठव.
भाऊ, जो माणूस घोरतो तो असा बोलतो का मी कधी घोरतच नाही, बरोबर ना? तू घोरतो का कधी? वहिनी, काय म्हणणार तुझा?
भाऊ अजिबातच नाही.
म्हणजे मला उत्तर भेटला. चहा बिस्किट गाई, चहा बिस्किट. भाऊ, नाश्ता लय भारी होता ना?
तर चालू व्हायच्या आधी तर चहा बिस्किट चालू.
कसा होता?
बिना शुगरची कॉफी ना सोनू? चहा.
गाईज, हाय कर, दिसतंय का? रामकृष्ण हरी. तिचा आवाज नाही येणार. आमच पाऊस आलाय आज. हॉटेलचा एंट्रन्स आहे. स्टार्ट केली.
हो.
गजरा लावणं बाकी आहे अजून गाईज. चल बस झालं. गाईज, आम्ही सगळी पोहोचलेलो होतो आता अभिषेकाला देवाच्या आणि एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडलाय ना बाहेर की भिजलोय आम्ही. अख्खी ओली ओली ओली. जामच नाही ना झाली, जामच. काही सगळ्यांचं दर्शन खूप मस्त झालेलं आहे. बंड्या, ए बाबू, एक नंबर. कुठं लाईन? हा, ही लाईन आहे. बापरे बापरे बापरे. कसं झालं दर्शन? एकच नंबर दर्शन झालेलं आहे. आणि आता निघू आम्ही. आता बघू, पहिला रूमवर जाऊ. आता ऊन पडलेलं आहे. सकाळी थोडा पाऊस होता ना, खूपच जास्त पाऊस होता, खूप जास्त वाला. अख्खी आम्ही ओली झालेलो होतो, अजून सुकलो नाहीये. आता कपडे वगैरे चेंज करू आणि मग प्लॅन काय माहित नाही कुठंशी जायचंय.
ए, मी माझी घेईन जॅकेट आणि
मला असं वाटतंय अक्कलकोट आणि तुळजापूर आहे, तर आपण बघूया. तर चला, बाय बाय. गाईज, आता आम्ही निघतोय. दर्शन वगैरे झालं. ही पेढे घेतो तिथशी. फोटो सेशन मुलं एवढा टाइम झाला. तर किती वेळ झाला दर्शन करून. चला, खूप जास्त गर्दी, खूपच जास्त. इथशी पण भांडणं, लाईनीत पण भांडणं, टोल नाक्यावर भांडणं, सगळीकडे भांडणं.
ती कुंकवाचा काय 120 रुपये.
कुंकूच घेतलं गाईज, कुंकूच.
इथं का? इथं 100 रुपये.
काय निघायचंय ना?
सोनू थांब, एक काम आहे.
जामच गर्दी आहे यार. पिसवा.
जेवढी रात्री नव्हती तेवढी आता गर्दी.
गाईज, निघलोय आता आम्ही. आम्ही आधी आघाडीत होतो. आता पप्पा, मम्मी, भाई घरी चालली. वहिनी, कुठं जायचंय? कुठं जायचंय? तर बघूयात आपण. आणि अक्कलकोटला चाललोय, मग तिथं जाऊन दर्शन वगैरे करू तुळजापूर. आणि मग जास्तच रात्री झाली तर कोल्हापूर, नाही तर मग रिटर्न घरी. तीन फॉर्च्युनर, 15 माणसं. Lunch time, lunch time guys. आता आम्ही डिवाइड झालोय सगळी लोक. अर अरे, गाईडलाईन, गाईडलाईन. <laughs> पप्पा, ए बंड्या, असं ना कर्या. ए, इकडे बघू. जेवण डिस्कशन चाललंय गाईज, जेवण डिस्कशन.
बाजरीचे भाकरी दोन दे.
डिस्कशन चाललंय काय?
कसला डिस्कशन चाललाय?
जेवण.
कस्तुरीचा गाईस तुम्हाला तोंड बघून हसू येते का?
काय?
सगळ्यांचा खाऊन झाला. कस्तुरी लाईव्हच्या नादात, ब्लॉगच्या नादात कस्तुरी आता खाते. मला वाटते कस्तुरीला खाता येत नाही.
अरे नाही, मिरची आहे.
हा.
मिरची आहे, मिरची.
मी तर काय जेवण बिवण दाखवणार नाहीये. ताईला आणि कस्तुरीला सवय आहे त्या गोष्टी.
दाखवू नको त्याच्यावर.
चला, बाय बाय. बोल पूर्वांश, काय तुला नाही आईस्क्रीम? आईस्क्रीम नाही तुला? वातावरण मस्त झालंय.
वरती गेला अजून गाणं थोड्या वेळाने.
काय काय?
पाऊस येणार आता.
हा.
तुम खट्टा स्विमिंग पूल दाखव.
हकीम हकीम.
कसला.
आगर आता.
Double hello guys, hello guys.
बस, चला निघूया आता. निघतो आम्ही आणि अक्कलकोटला भेटूया डायरेक्ट. हा.
आपले एक फोटो काढूया सगळ्यांचा.
हा हा.
आता हे करायला लागलं.
चला.
जायला बांधायला वाटावं होईन तिथं भेट.
अक्कलकोटला भेटू आपली आणि मग डायरेक्ट मी तर झोपन आता तुळजापूरला.
राहून. तुम्ही कुठे जाणार आहे?
हा.
ते काय करतात?
हा. काहीच पोचलो अक्कलकोटला. इकडे आतमध्ये जायचंय. जाम झोपलो, जामच झोपलो. कस्तुरी कस्तुरी फक्त झोपली. चला. कस
सो गाईस, तर आम्ही
गाईज, आज गुरुवार आहे पण एवढी गर्दी नाहीये.
मोहिनी, मोहिनी, मोहिनी.
मला पण द्या. लगेच गाडीत गेल्यावर. गाईज, दर्शन एकच मिनिटात झालंय आज गुरुवार असून पण. सारखा गजरा अख्ख्या मार्केटमध्ये भेटणार नाही ताई, शोधून पण नाही भेटणार.
जागा तरी घ्यायला पाहिजे होता बांधायला.
गाईज, एक नंबर दर्शन. आई, कसं झालं दर्शन? मस्त झालं. आज गुरुवार होता ना. बंड्या काय बंड्या? गाईज, पोचतोय आता आम्ही एक 5 मिनिटात.
5 नाही, 7 मिनिटात.
घे बाबा, 7 मिनिटात. जिजू आम्हाला 2 मिनिटात पोहोचवतील. बस तसेच आणले. काय कसूरी काय ही बघ, हिला आता उठवली तर नुसती पिसलली अंगावर येईल.
हो ना, का नाही का?
जो टाइम याच्यावरती दाखवतो तेवढाच असतो.
कारण की तो टाइम आपल्या स्पीड नुसार दाखवतो इकडे.
म्हणजे 50 दाखवलेलं आहे, 16:50ला, 5:50.
तर बघू आता, तर इथं पोहोचल्यावर भेटू आपण. गाईज, एक नंबर दर्शन झालेलं आहे. बाबूला तर देवाजवळ डोका टेकून आणलेलं आहे आणि इशूला पण. बाकी आम्हाला नव्हतं अलाउड, लहान पोरांनाच अलाउड होतं त्याच्यामुळं. आता आम्ही ती अशी अशी वाली दगड शोधतोय, भेटली तर मग करू, नाही तर मग निघूया. मस्त दर्शन झाला.
पूर्ण हात लावून तुमच्या मनात काय इच्छा असेल ती देवीला सांगा. होणार असला तर उजवा कौल.
गाईज, यो नुसता पिसललाय, काय माहिती का. तर आता आम्ही जेवायला उतरलोय. अजून खूप अंतर आहे, 300 350 किलोमीटर. तर बघू काय करायचं आहे. ना त्याला बसायचा ना त्याला तिच्याजवळ जायचा. तर बघू काय होतंय. विषय इकडे वा, हँडवॉश इकडे, हँडवॉश आहे पण सगळे तिकडे आतमध्ये होतात. तर काय, आता जेवून झालंय आणि आम्ही आता निघतोय घरा.
बघू आता विषय काय.
झोप तर सगळ्यांना आली आहे दिवसभर दमून, पण आता बघू. आईस्क्रीम वर आपण मारूया ताव. ए मला पण, मला पण. मॅग्नम संपली नाही. सर काय विषय?
विषय असा आहे की काउंटरवर जे काका दादा कोणी बसले ते बोलतो तू ब्लॉगर कॅमेरा चालू होता म्हणून. बोलो प्रमोशन करू तर बरं.
मग काय करू? माझा नाही प्रमोशन करायचा. मला विदाउट प्रमोशन सबस्क्रायबर्स आणायचा आहे.
आम्ही पण गाईज, इकडे कोणाचा तरी फोन आला.
भावाला गरिबांची आईस्क्रीम भेटलेली आहे. भावाचा काय विषय भावा?
जीजू, तुमचा कुंकू इकडं लागलाय, इथं लागलाय, असा लागलाय.
देवस्थान शाळेत पप्पाची शिवा. गुड मॉर्निंग मंडिया. बाबू, ए बाबू.
हाँ, ऊपर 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 दरवाजा, ऐसा दरवाजा.
वडी उतारे आलो. 3, 3:30 वाजले. तर चला. तर गाईज, आता 4 वाजले आणि आम्ही पोचलो आहे घरी. फ्रेश वगैरे झालो आणि मी इथे ब्लॉग एंड करते. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सगळं करून टाका. Bye bye, good night.